शतकिरणानी करूनी वंदन, शतकिरणानी करूनी वंदन, नमितो तुझला कलेश्वरा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर 5 दिवसाचे गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे, सोबतच 10 दिवसाचे गणपती बाप्पा पण आपल्या गावाला गेलेले आहेत. आता साखर चौथीचे गणपती बाप्पा येणार आहेत 21 तारखेला, म्हणजेच 21 सप्टेंबरला शनिवारी. आणि आता 21 सप्टेंबरला फक्त 2च दिवस बाकी आहेत आणि रात्रीचे 11 वाजलेत. आता मी घेतलंय मखर करायला, कारण आपल्या घरी सुद्धा गणपती बाप्पांचं आगमन होतं. हे चौथं वर्ष आहे, तुम्हाला माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती असेल, मी वारंवार सांगत आलोय माझ्या व्हिडिओमध्ये. सो मखर कोणत्या प्रकारचा आणि कशा प्रकारचा असणार आहे तो बघूया आता आपण व्हिडिओमध्ये. तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. थोडासा इकडे मित्रांनो पसारा दिसतोय तुम्हाला. तर रिसेंटली आम्ही हा टेबल बनवून घेतला होता गणपतीचा. आई, किती बाय किती फूट आहे हा?
4 बाय 5.
हा 4 बाय 5चा 5 फुटाचा टेबल आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की ह्याची हाईट आहे ना ती एवढी होती, म्हणजे खूप उंच होती. तर आम्ही कारागिराला घरी बोलून पुन्हा टेबल कट करून घेतला आहे आणि थोडी आय कॉन्टॅक्ट गणपतीशी होईल एवढी साईज ठेवलेली आहे टेबलाची. तर त्याच्यावर आम्ही मॅट आता अंथरलेली आहे टेबलावर. सो या लाकडाच्या पट्ट्या म्हणजे आमच्या साईडला यांना बोलतात रिपा मी घेतलेल्या आहेत. आणि ह्यांचा आपल्याला एक यांची फ्रेम करायची आहे, म्हणजे एक चौकोनी फ्रेम करायची आहे. तर आपण करूया आता ती फ्रेम. आणि त्या फ्रेमवर आपल्याला हे कापड लावायचं आहे बॅकग्राऊंडसाठी. तर बेसिकली हे कापड आहे ना ते मी 4 मीटर घेतले इथं, म्हणजे रुंदी अशी कमी होती म्हणून मी काय केलं, 4 मीटरचे 2 तुकडे केले, 2-2 मीटरचे, आणि मग ते एकत्र जॉईन करून त्याला शिलाई दिली आहे ही अशी मधीतून. सो मला ही शिलाई कव्हर करायची होती ॲक्च्युली, ही दिसली नाही पाहिजे, बट आपल्याकडे दुसरं काय ऑप्शन नाही आहे, कारण तुम्ही मार्केटमध्ये कुठेही गेलात ना तरी तुम्हाला एवढा मोठ्या रुंदीचा कपडा भेटणार नाही. ही लास्ट साईज आहे. सो हा आपण ॲज अ बॅकड्रॉप म्हणून यूज करणार आहोत आणि त्याच्या पुढे काय होणार आहे ते तुम्ही पुढे बघालच. सो पहिले तरी आपण ही फ्रेम बनवून घेऊया.
आमच्याकडे एक्सॉ ब्लेड नव्हती, तर मला आईने बघा हे आणून दिले कापण्यासाठी, ते पण लाकूड. ते का मच्छी आहे का लाकूड कापायला? तरी मी भरपूर ट्राय केले त्याच्यावर, बट माझा हा हात पूर्ण असा थरथरायला लागला, सगळा या हातावर जोर आला आणि हातोडीने मी ठाक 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 मारत होतो. 11:30 झालेत रात्रीचे, बाजूची लोकं वगैरे उठायची ऐकून. सो आता मला तरी वाटतं आपण हे उद्याच करायला पाहिजे, पण उद्या आम्हाला वेळ नाही आहे, हा प्रॉब्लेम आहे. बघूया. आता फायनली आपल्याला मामांकडून भेटलेला आहे एक्सॉ ब्लेड आणि आता आपण ह्याच्याने कट करणार आहोत आपला लाकूड. तर आईने वाशीवरून आणलेला बटाट्याचा चिवडा जेव्हा ती सामान भरायला गेली होती तेव्हा, आणि रात्री आता आपण खाऊया बटाट्याचा चिवडा. आणि ब्लेडची धारच गेली आणि डायरेक्ट तुटला काम करताना. आता एवढाच ब्लेड राहिलाय, तर आता उद्या नवीन आणायला लागेल. हा पण काम गेला उद्यावर. सो हा वाला कपडा मी मार्केटमधून येताना शिलाई मारून आणला होता. ह्याचे दोन तुकडे होते, पण आता आम्ही जर मेजरमेंट घेतला तर या शिलाईची काहीच गरज नव्हती, पूर्ण फुकट गेला सगळं आता. सो मी आता याला पुन्हा कट करतोय. मग हाच कपडा आम्ही खाली टेबलाला काय कव्हर करण्यासाठी वापरू. सो मी आता हा कट करतो. तर या टेबलावरची मॅट काढून मी ह्याच्यावर हा कापड अंथरलाय आणि आता मी काय करतोय, हा घट्ट बसावा मला ह्याच्यावर थोडासा पेंट ब्रशेसने काहीतरी असं गणपतीचा मंत्र किंवा काहीतरी लिहायचं आहे. तर मग हा घट्ट बसण्यासाठी मी तिथे एक आमचा खलबत्ता आहे तो ठेवला आहे, पण तरी पण मला वाटत नाही की हा घट्ट राहील. सो मी स्टॅपलर मारतोय आता. मी हा मुंबईवरून नवीन स्टॅपलर आणलाय. सो पहिल्यांदा आपण हा यूज करणार आहे आता.
तू नभाचा शुभ्र पसारा, तू नभाचा शुभ्र पसारा,
पूर्ण जो कापड आहे तो या बोर्डला स्टेपल करून झालेला आहे, जेणेकरून पेंट करताना हलायला नको. सो नंतर काढताना आपण बघू, कपडा फाटला तरी काय हरकत नाही आपल्याला, तो कव्हर होऊन जाईल. सो आता सुरुवात करूया रंगकाम करायला.
तुझ्या भक्तीचा नित्य जडा.
सो मी या चार अशा लाईन करून घेतल्या इथे, जेणेकरून आपली जी सिमेट्री आहे ती बरोबर येईल. आणि आता बघूया पुढे इथं आपल्याला काय अक्षरं काढायचे आहेत. तो त्याच्यावर मी काढतोय ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मऋणा.
सो बघूया कसं होतंय. डायरेक्ट तर ब्रशनी नाही काढू शकत मी, काढू शकतो पण हा कपडा आहे आणि कपड्यावर आपण कधी केलेलं नाही आहे काम. सो बघूया. सो माझं झालंय आता. कपडा काही घट्ट बसला नाही. सो आता ह्याच्यावर मी येल्लो रंगाने आउटलाईन करतो, थोडंसं चांगलं वाटेल. आणि हे ब्रश मी बऱ्याच दिवसांअगोदर घेतलेले ब्रश आणि कॅनव्हास, त्याचा काही उपयोग पण नाही झाला. सो एवढं फ्लॅट ब्रश छोटासाच आहे, त्याच्यानेच मी काम चालवणार आहे, कारण खूप खर्च झाला आहे आता आणि खर्च मला कमीत कमीत कमी करायचा आहे. सो बघूया. तर मी इकडे घेतलेत फेविक्रिलचे ॲक्रेलिक कलर, ह्याच्यामध्ये 10 कलर आहेत आणि एक सिंगल घेतला तर 100 रुपयाला मला पडत होता आणि हा मला 250ला पडला आहे. सो सिंगलमध्ये थोडीशी क्वांटिटी जास्त होती. तर आता आपण ह्याच्यातला येल्लो कलर घेऊया आणि आपलं काम करूया सुरू. तर फॅब्रिकवर म्हणजेच कपड्यावर पेंट करताना आपण पाण्याचं प्रमाण असतं ना ते नाके बरोबर घेतो, म्हणजे पाणी घेतच नाही. जस्ट मी ब्रश माझा डीप केला आहे पाण्यामध्ये, ओला केला आहे फक्त, आणि डायरेक्ट मी कलर घेऊन कपड्यावर मारणार आहे. सो चला माझ्यासोबत तुम्ही पण कलर मारायला या. सो आपला फॅब्रिक कलर काय बसायचं नाव घेत नाही आहे कपड्यावर, तरी पण मी ट्राय करणार आहे. मला वाटते सुकल्यानंतर तो जरा जास्त डार्क होत जाईल. हा वाला तुम्ही बघताय ना, तो माझा पहिला कोट मारून झालाय. आता मी याच्यावर दुसरा कोट मारलाय तर कलर एकदम परफेक्ट उठून येतोय. सो आपल्याला याच्यावर 2 कोट करायला लागतील तेव्हा हे सुंदर दिसेल. सध्या वाजलेत रात्रीचे 1:30 वाजायला आले आता, आणि तरी मी बनवतोय मखर. जेवढा होईल तेवढा मी करण्याचा प्रयत्न करतोय, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला आता माझं ओम तर झालाय पूर्ण. मला माहिती आहे फिनिशिंग वगैरे नाही आहे, पण मला कपड्यावर नाही जमत आहे फिनिशिंग प्रॉपर. <coughs> सो जे बाकीचं आहे ते कधी करू मला कळत नाही, कारण आता वाजलेत बरोबर थोडेच की 20 मिनिटं झाली असतील फक्त. मगाशी दाखवलं तुम्हाला त्याप्रमाणे.
जडावा तुझ्या भक्तीचा नित्य जडावा. छंद
सो इथं मी हा राऊंड ब्रश घेतला होता, हा मला आता कॅन्सल करावा लागेल कारण ह्याच्याने परफेक्ट येत नाही. सो इकडे छोटावाला फ्लॅट ब्रश आहे, हा वापरावा लागेल इकडे. सो याला पण पहिली कोटिंग झाली आहे माझी मारून, आणि आता दुसरी कोटिंग. सो आता एक प्रॉब्लेम झालाय, मी जस्ट असा याला उचलायला गेलो तर हा पूर्ण तर लाकडाला चिटकलाय. हे बघा, पूर्ण पूर्ण हार्ड जाते काढायला, तो कपडा फाटायला नको म्हणजे झालं.
सो मी काढून घेतो, मला तर भीती वाटायला लागली आता. याच्या खाली ना मी एक मस्तपैकी गणपती बाप्पाचं एक नाव टाकतो आणि आजूबाजूला थोडीशी काहीतरी डिटेलिंग करतो. पुन्हा एकदा घड्याळ दाखवतो मी, सारखं सारखं दाखवतोय, सॉरी. 2:30 वाजायला आले आता रात्रीचे आणि आत्ताच मी सगळं फिनिश करतोय बस. उद्या मला याला हात नाही लावायचं पेंटिंगला, सो आजच सगळं.
तूच द्रुमाची शीतल छाया, तूच
तर मी विचार केला होता की एकदाच सगळं करीन, पण नाही बाबा, शक्य नाही माझ्याशी. किती वाजले आता? 3 वाजलेत आणि ठेवतो आता मी, बाकीचं आहे ते उद्या करीन. उद्या आपल्याला गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा आणायला जायची आहे, म्हणजे मी मेडिकलमधून हाफ डे घेऊन येणार आहे, म्हणजे 3 वाजता बहुतेक येईन घरी आणि मग आपण जाऊया गणपती बाप्पांची मूर्ती आणायला पेनला आणि बाकीचा मखर उद्या बघूया.
The next day.
तर लेस आणण्यासाठी मला आता उरणला जावं लागेल अर्जंटमध्ये. तर उरणला जाण्याच्या आधी आम्ही आमचा जो बॅकड्रॉपची जी फ्रेम आहे ती अगोदर लावून घेतो. मग सर्वेश पण घरी जाईल आणि मला ताईला पण घरी सोडायची आहे. तर मग जाऊया उरणला आणि थोडंसं काम पण आहे, पेढे वगैरे आणायचे आहेत.
शतकिरणानी करुणी वंदन, नमितो तुझला कलेश्वरा.
तर आता आम्ही पूर्ण फ्रेम बनवली आहे दोघांनी मिळून आणि आता त्याच्यावर कपडा लावतोय. फक्त हा कपडा आपल्याला या स्टेपलनी चारी बाजूला स्टेपल करून घ्यायचा आहे, मग आपला बॅकड्रॉप होईल रेडी. सो आमचा झालेला आहे आता बॅकड्रॉप पूर्ण रेडी, बघू शकता तुम्ही. सो आता इथं मस्त आम्ही फुलांची कमान लावू आणि बराच वेळ झाला आम्हाला. आता वाजलेत बरोबर 8:15 आणि आम्ही 7 वाजता निघणार होतो जायला, 6:30 वाजल्यापासून निघालो होतो आणि आमचं कामच आटपत नव्हतं. सो फायनली आपला बॅकड्रॉप तयार झालेला आहे. आता रात्रभर आपल्याला हार, गजरे, वेण्या, कंठ्या, पूर्ण हा डेकोरेशन, मोदक या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. सो आता मी चाललो उरणला आणि हे काम पेंडिंग ठेवतो. सर्वेशी खूप मला मदत झाली आज. तर जाऊया उरणला. चला. सो आपण जी फुलं आणली होती दादरवरून, त्या दादरच्या फुलांचं आता फायनली रात्रीच्या 12:15 वाजताना डेकोरेशन करायला मी घेतो इथं आता. आणि हार बनवायचा राहिला आहे, कंठी बनवायची राहिली आहे, चॉकलेटचे मोदक बनवायचे राहिलेत, या 3 गोष्टी राहिल्या आहेत आणि कंठी बनवायला खूप वेळ लागणार आहे. तर त्या अगोदर मी डेकोरेशन करून घेतो. सकाळी काय आपल्याला लवकर पूजन करायचं आहे त्यासाठी. सो आता मी या बाजूला सर्व फुलं घेतलीत मखरावर, टेबलावर, आणि आता ह्यांना छोटी छोटी कट करणार मी. तिकडे फोम लावणार आणि फोमवर एक एक करून लावणार. तर आता तुम्ही वर बघताय मी ग्रीन कलरची फोम पाण्यामध्ये भिजवून लावली आहे वरती आणि आता ही फुलं लावूया वरती. सो चालली आहे प्रोसेस, वाजलेत 12:45.
तर आता काम तर आलंय अर्ध्यामध्ये, म्हणजे निम्म झालेलं आहे, 2:30 वाजलेत आणि आईने चहा आणलाय. माझ्यासोबत मदतीला मामा पण आहेत आणि आत्या पण आहेत. आई थोडीशी पडली आहे जस्ट, ती पण आता आत्ताच पडली 2:30 वाजता. बोलते 4:30ला मला उठव, कारण 4:30 वाजता आमचा पाणी येतो आणि उद्या एक गणपती बाप्पांचा दिवस. सो आता मखर मी पूर्ण करतो आणि तुम्हाला दाखवतो.
ते कसं आहे तर मटेरियल पण लगेच फाटून आता ते फोम असतं ना, एक नंबर डेकोरेशन झालं असतं, पूर्ण भरगच झालं असता.
सुरसुमनांच्या गंधाने हा दरवळू देहा देव्हारा, दरवळू देहा देव्हारा.
तर मित्रांनो आपला मखर आता पूर्ण झालेला आहे. बरोबर रात्रीचे 3 वाजलेत आणि मखर तुम्हाला आवडला की नाही ते नक्की मला कमेंट करून सांगा. आता वेळ आली म्हणजे या मखरावर आपल्या गणपती बाप्पांना विराजमान करण्याची. मागे बघू शकता तुम्ही गणपती बाप्पा मखराच्या बाजूला बसलेत, तर आपण त्यांना आता मखरामध्ये बसवूया. सकाळी 7 वाजता आपलं गणपतीचं पूजन होणार आहे. सो आता मखरामध्ये गणपती बाप्पांना ठेवून आपण गणपतीची कंठी बनवणार आहोत. तर त्या कंठीची व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. So keep watching. तर आपण आता गणपती बाप्पा मखरात बसलेले कसे दिसतात ते पाहूया. वाव, मस्त. सो आमच्या इथे लाईट टेस्टिंग चालली आहे. गणपती बाप्पावर कोणत्या अँगलनी लाईट टाकायची, कारण आमच्या इथे एकच ट्यूब आहे, पण तिला आम्हाला ॲक्च्युली वर लावायची आहे, पण वर आपल्याकडं POPची सिलिंग असल्यामुळं ती जागा नाही आहे लावायला बरोबर. तर आम्ही आता विचार करतो की पंख्याचं कनेक्शन आपण तिथं 3 दिवसासाठी कापूया आणि पंख्यालाच बांधूया ती. सो असं दिसायला खूप छान दिसते. खालून जर ठेवली तर गणपती बाप्पाच्या डायरेक्ट खालून फेसवर उजेड पडतोय, ते बरोबर दिसत नाही आहे. सो बघूया. नाही नाही असं नाही मामा चांगलं दिसत.
करुणी वंदन नमितो तुझला कलेश्वरा.